बुलढाण्यातल्या मेहकर तालुक्यात पावसामुळे डोणगावात कास नदीला पूर आला. पाच जण नदीपात्रात अडकले आणि जीव वाचवण्यासाठी लिंबाच्या झाडावर चढले. सुदैवाने वेळेत बचाव पथक पोहोचले आणि त्यांची सुखरूप सुटका करण्यात आली. बुलढाण्याच्या मेहकर तालुक्यात कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. नदी नाल्यांना पूर आला असून याच दरम्यान डोणगाव शिवारात एक गंभीर घटना घडली. सकाळी शेतीसाठी गेलेले पाच युवक गोविंद परमाळे, आकाश परमाळे, कुलदीप परमाळे, अनिल परमाळे आणि ज्ञानेश्वर कर्राळे हे कास नदीच्या पलीकडील भागात अडकले. पावसाचं पाणी अचानक वाढल्याने ते गावात परतू शकले नाहीत. पाण्याचा वेग वाढल्याने त्यांना जवळच्या लिंबाच्या झाडावर चढून जीव वाचवावा लागला. सुमारे तीन तास हे पाचही युवक झाडावर अडकून होते. दरम्यान गावकऱ्यांनी ही माहिती स्थानिक प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाला दिली. बुलढाण्याहून तातडीने बचाव पथक रवाना करण्यात आलं. मेहकरवरून आलेल्या रेस्क्यू टीमने धाडसी प्रयत्न करत या पाचही तरुणांची सुखरूप सुटका केली. स्थानिकांनी आणि प्रशासनाने दिलेल्या वेळी प्रतिसादामुळे मोठा अनर्थ टळला. मात्र पावसाचा इशारा लक्षात घेता नागरिकांनी नदी नाल्यांच्या जवळ जाणं टाळावं असा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे.